मित्रांनो, नवी मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की नवी मुंबई एअरपोर्ट प्रकल्पामुळे इथल्या घरांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. पण याच वातावरणात सिडकोतर्फे एक अशी बंपर लॉटरी येत आहे जी सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात असेल. कारण आता सिडकोच्या घरांच्या किमतीत आता थेट 10% कपात होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत ही मोठी घोषणा केली आहे. खारघर, पनवेल, उलवे यासारख्या प्रमुख परिसरातील तब्बल 17,000 घरे आता पूर्वीपेक्षा स्वस्त दरात उपलब्ध होणार आहेत. ही 10% सूट नेमकी कोणाला मिळणार, कोणत्या ठिकाणी घरे आहेत आणि या लॉटरीसाठी तुम्ही कधी सज्ज राहायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही बातमी थेट विधान परिषदेतून आली आहे. माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेल्या निवेदनानुसार सिडकोच्या वेगवेगळ्या प्रवर्गातील घरांसाठी निश्चित केलेल्या दरांमध्ये थेट 10% कपात करण्यात आली आहे. ही कपात प्रामुख्याने EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि LIG म्हणजे अल्प उत्पन्न गट या दोन मुख्य प्रवर्गातील घरांसाठी असणार आहे. तर या घरांच्या किमतीत 10% कपात करण्याचा उद्देश म्हणजे सर्वांना दिलासा. नवी मुंबईत वाढलेल्या घरांच्या किमतीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा देणे आणि स्वप्नपूर्ती म्हणजे घर घेण्याची प्रक्रिया अधिक सुकर करणे आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घरे या संकल्पनेला बळ देणे हा महत्त्वाचा उद्देश या घरांच्या किमती कमी करण्यामागे आहे. त्यामुळे या घोषणेमुळे सिडकोची आगामी लॉटरी म्हणजे सिडको लॉटरी 2026 आता बंपर आणि किफायती ठरणार आहे. सिडकोतर्फे तब्बल 17,000 घरे बांधण्यात आली आहेत आणि ती लॉटरीद्वारे उपलब्ध होणार आहेत. ही संख्या खूप मोठी आहे, ज्यामुळे अनेकांचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. ही लॉटरी प्रक्रिया येत्या 2 महिन्यांमध्ये पूर्ण केली जाणार आहे, म्हणजेच तुम्ही आता तयारीला लागायला हवं. तर या लॉटरीमध्ये जी काही घरे असणार आहेत ती घरे नवी मुंबईतील प्रमुख ठिकाणी असणार आहेत. म्हणजे ही घरे नवी मुंबईतील सर्वात मागणी असलेल्या आणि विकसित होत असलेल्या खारघर, वाशी, खारकोपर, तळोजा, उलवे, कळंबोली, कामोठे आणि पनवेल या परिसरांमध्ये असणार आहेत. नवी मुंबईत घरांच्या किमती वाढण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा गेम चेंजर ठरला आहे. कारण या विमानतळामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वाढली, त्यामुळे येथील घरांच्या आणि जमिनीच्या किमतीत अचानक मोठी वाढ झाली. या वाढलेल्या किमतीच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात घर मिळावे म्हणून सरकारने 10% कपातीचा निर्णय घेऊन एक मोठा आधार दिला आहे.
यामुळे नागरिकांना आता परवडणाऱ्या दरात अधिकृत, दर्जेदार आणि महत्त्वाच्या ठिकाणी घरे मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. सिडकोने जाहीर केलेली ही 10% किंमत कपात आणि 17,000 घरांची लॉटरी नवी मुंबईतील गृहनिर्माण क्षेत्रासाठी एक नवी पहाट आहे. विशेषतः EWS आणि LIG प्रवर्गासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तुमच्या स्वप्नातील घरासाठीचे बजेट आता कमी झाले आहे. लॉटरीची प्रक्रिया सुरू होताच आपल्या चॅनेलवर त्याची सविस्तर माहिती आणि अपडेट येईलच. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही होती सिडको लॉटरी संदर्भातील एक छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.